कामाचा माणूस आणि मला म्हणते का काम नको तिला काही.
कधी म्हणलो?
आत्ता इतक्यात. हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचाच म्हणजे चौथा गुरुवार आहे. तर आज शेवटचा उपवास आहे मार्गशीर्ष महिन्यातला, त्यामुळं आता पूजा वगैरे मांडते. आणि आत्यावरती कानाकडे बसले आहे, तर म्हटलं मीच पूजा मांडते आता. तर चला पूजा मांडून घेते. यांना म्हटलं चौरंग काढून द्या, तर त्यांनी मला चौरंग पण काढून दिला आहे. आज काय असेल बरं?
चौथा गुरुवार. स्वीट काय बनवणार आहे आज? मेन फोकस त्याच्यावर आहे ना चिकू?
ओ
काय गणगण आहे?
गणगण नाही, पूजा मांडायची. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे ना, सो पूजा मांडायची.
अच्छा.
हा हार डायरेक्ट लटकून देईल, पडायला नको म्हणून. अरे यार, तरी आंब्याची पानं राहिली, आणावं लागणार आता.
आणू का? आणू का?
नाही आणते मी, तुम्ही आंघोळ नाही करेल.
ओ my God. Video काढलेली चालते का बुरच्या माणसाने?
हो चालते.
का त्याला पण आंघोळ करावं लागते?
नाही तेवढं चालतं, तेवढं देवीन सांगेल तेवढं ते तर मेन चाललंच पाहिजे. नाही उलट बुरशा माणसाला व्हिडिओ काढावाच लागेल असं सांगितले वरून देवी, त्यामुळं तुम्हाला मी नाही म्हणू शकत नाही. समजे आता खारी.
हम्म. हम्म?
मी आधी जी पूजा मांडायची ती थोडी वेगळी होती, आता मागच्या सात त्यांची पाहिली तशी मांडू राहिली.
हो का?
कारण मी कधी मांडलेली नव्हती, त्यामुळं मी वेगळीच असणार.
तुला माहीत नव्हतं.
हां, मला माहीत नव्हतं एवढं.
ठीक आहे,
हो येते मी आंब्याची पानं घेऊन.
करतो मी बंद.
हो बाय.
बाय.
तुम्ही यावर्षी कानामुळं उपवास नाही पकडले, नाही तर मागच्या वर्षी तुमचा मग मी तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जेव्हा पहिल्यांदा उपवास पकडले होते ना, तेव्हा तुम्ही व्लॉग स्टार्ट केला होता, त्या व्हिडिओतून फोन पूजा मांडली होती.
उपवास नाही झाला, नाही ह्यावेळेस नाही पकडला. हां. हां. पहिल्या वेळेस का?
हां,
बघ बरं किती कामं आले व्हिडिओ आपले जुने.
मग 2 वर्षापूर्वीची व्हिडिओ आत्ता कामाला आली.
मग तुझ्यासाठीच काढून ठेवला होता मी तो व्लॉग.
हां,
म्हटलं श्रुती एखादी वेळेस एकटी राहील, कानामुळं काही आत्याला यायला जमायचं नाही.
म्हणजे तेव्हाच आम्हाला माहित होतं बरं का कानामुळे आम्हाला.
<laughs> आणि तू पण आम्हाला तेव्हाच माहिती होती श्रुती.
हां हा, त्या वर्षीच वाटतं ना लग्न जमलं होतं.
जमलं होतं तेव्हा का त्याच्या आदल्या वर्षीच आहे?
नाही त्या वर्षी जमलं होतं वाटतं.
नाही ग, त्याच्या आदल्या वर्षीच आहे तू व्लॉगिंगचं.
हा ना, त्या वर्षी जमलं होतं.
का तुम्ही आधी?
आधीच आहे व्लॉग.
आधी ब्लॉग स्टार्ट केला होता.
हा.
पहिला ब्लॉग होता तुमचा वाटतं तो.
डुमाच्या जन्माच्या वेळेसचे ब्लॉग येते.
हा, मग डुमा झाली तेव्हा जमलं होतं ना, त्याच्या आधीच जमलं होतं, नंतर रिवा झाली.
हा. हा ना. हा, मग तेव्हा बहुतेक मला कळलं असेल तुला लागतील.
<laughs> 2 वर्षांनी त्याच्यासाठी.
हम्म.
डॅडू डॅडू उठली, दादू उठली.
सर्दी झाली रे त्याला.
हा ना, सर्दी झाली त्याला.
सर्दी झाली त्याला, दवाखान्यात घेऊन जाऊ.
गुबी
दोघी जाम झाली बाबी.
बाबी कगट्टी हाजती बाई उठलं उठलं लई हाजती.
तोंड बारीक झालं दोघीचं. जाम झाली तोंड.
चला, माझं सगळं काम आवरलंय, पण अजून कपडे धुवायचे बाकी, तर कपडे धुते. आणि दीदी दादा आत्या चालले कान्हाला हॉस्पिटलला घेऊन, कारण त्याला थोडीशी सर्दी झाली आहे. एवढं तर काही नाही, पण मग असं वाटतंय लहान बाळ आहे, रिस्क नको घ्यायला, कोणती पण गोष्ट दाखवून आलं पाहिजे त्यामुळं. आणि त्याचं रुटीन चेकअप पण राहिलं होतं, तर मग दादा म्हणे जाऊन येऊ एकदा, तर ते पण हॉस्पिटलला जाणार आहे. सो चलो मी पण घेते माझं आवरून. आमची दादू चालली आज फिरायला. ये दादू, मला नाही घेऊन चालला ना तू? एकटा एकटाच चालला.
चल येते का श्रुती?
नाही नाही, एकटा एकटा चालला, हसू राहिला ना. जा आता आजी पप्पा मम्मी दादू फिरायला चालले. पप्पा दादू ऐ कुठे गेली होती तू?
बस आमची जिरली. रडला तिथं डॉक्टरकडे.
हा का?
नाही नाही, लय मजा केली रे, काकीला सांगू नको.
मला माहिती आहे तुम्ही काय काय केलं. खरं सांग.
नाही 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 नाही, आपण काय काय खाल्लं का ना, काय काय खाल्लं रे आपण?
काय म्हणे डॉक्टर कानाला?
सगळं व्यवस्थित आहे म्हणे. फक्त आता थोडं होतं म्हणे वातावरणाने, तर मग काळजी घ्या, ड्रॉप्स दिले, होऊन जाईल ओके.
सर्दी. रडला का तिथे डॉक्टर जवळ गेले?
खूप जास्त
<laughs>
डॉक्टर पण घाबरला. ते बहुतेक म्हणे त्यांना आहे ना ताप आलेला असेल म्हणून त्यांचं अंग थोडंसं
ते असं काहीच होत नाही म्हणा त्यांना, ते तुमच्या जवळ आल्यावरच रडते.
खूप जास्त रडले. ठणका आम्हाला झोळीच गाडीत बांधावं लागली डायरेक्ट.
हा का?
हा, गाडीत झोळी बांधली, मग झोपला.
शांतच राही ना.
मग हा शांतच राही ना, सारखा ठणका इथं कसं घेत होता तसा.
या काय केलं, काय केलं तू? हा असं मग डॉक्टर घाबरले का?
त्याला आहे ना नवीन नवीन रूमचे जे असतं ना, नवीन रूम मध्ये गेला का तिले ओरडा आरडा करतो.
ते असंच असंच करत आहे.
म्हणजे नवीन रूम अजिबात सहन नाही होत.
त्याला आता नवीन नवीन गोष्टी सहन नाही होत. तो पप्पावर गेला, त्याला घरातच राहायचंय बहुतेक.
स्टाईल पहा ना, एक सॉक्स घालेले, एक नाही इकडं.
<laughs> कपडे नाही, काहीच नाही, नंगी पुंगी. हा.
घरात आल्यावर किती खुश झाला.
काकाला कपडे घालायची ट्रायल देतोय आम्ही. दादू येतं का काकाला घालते येतं?
हुशार आहे मा काका, असा गोड आणि घाली त्याला गागून सुद्धा नाही द्यायचं.
<laughs> घातला शर्ट घातला बरं का, घाला घाला आता.
थांब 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 एक मिनिट.
नॉर्मल आहे अजून म्हणजे.
असं ना? अरे वा.
ओ
आता बरं वाटत का तुला? काय ड्रॉप दिली असतील ना?
हां.
तुला काय?
नाही मला.
तुला घ्यायला पाहिजे होतं ना मेडिकल मधून मग.
कानाच्या पप्पाला दाखवलं का?
हां.
कानाच्या पप्पाला दाखवलं दवाखान्यात?
नाही नाही.
हा कसे? हा चल.
रीलच्या आधी यांच्या एकमेकांची भांडणं.
या बा, आता तुम्ही काय करा, एवढे सगळे प्रोडक्ट्स.
तूप घेऊन बसत राहा आणि कानासोबत खेळत राहा तू.
दादू,
आणि त्याचे प्रॉडक्ट समज एखादं
आज आम्हाला मटर पनीर बनवायचं आहे आणि आज भाजी दीदी बनवत आहे.
येस.
अनोली झोपलाय, तेवढं दीदीला चान्स आहे, तर त्यांना जो चान्स भेटलाय त्याची त्या काय संधीची सोनी का संधी.
त्याचं ते सोनं करणार. संधी पण बाईचं नाव आहे, सोनी बी बाईचं नाव आहे. संधी, सॉरी, संधीचं मी आता पनीर करणार आहे.
सो आज त्या मटर पनीर करणार आहे.
हो.
तर कान्हा झोपून राही थोडा वेळ, मग नंतर उठ.
हो, मटर पनीर होईपर्यंत.
हां, तर आज आम्हाला पण उपवास आहे, तर आम्हाला लवकरच भूक लागणार आहे, त्याच्यामुळे थोडं पटकन स्वयंपाकाला लागलो. आणि अजून काय खीर बनवायची वाटतं, तर आत्यांना विचारावं आणि खीर कोणती बनवायची तोपर्यंत मी पीठ मळते. आणि त्या
पीठ मळून ठेव तू, तुझं वाचायला जाईल. मी भाजी झाली का पोळ्या करते.
नाही, मी डायरेक्ट सगळं झाल्यावर वाचीन मग.
दिवसांनी आपण दोघी पण एकत्र स्वयंपाक करणार आहे.
हो, सोबत
काय वाटतंय तुला? बरोबर आहे ना? नाही तर त्या दिवशी पण मी पोळ्या वगैरे केल्या तर तू बाहेर होती. पण आता दोघी मिळून.
दोघे मिळून करणार आहे.
हो.
काय बनवताय?
तर आता कसं होतं यांनाच माहिती.
मटर पनीर. आणि आत्ताच आमची भांडणं भांडणं झाली ना आपले.
हां,
आणलं होतं पाहिजे.
थोडं थोडं मारच खाल्ला होता फक्त त्यांनी, दुसरं काही नाही.
हा हा हा, दोन टोले खाल्ले.
हां, दोन टोले फक्त.
प्रेमाने शिस्त लावण्यासाठी मारलेलं चालतं,
मागं पाय एकदा.
कळलं का? व्हिडिओ काढत नाही, ब्लॉग नीट वेळेवर टाकत नाही, लक्ष देत नाही व्हिडिओ काढण्यावरती. मग मी तिला सांगत होतो शिस्तीत.
सबस्क्रायबर किती ते बी सांगा तुमचे माझे.
आता गेले तुझे सबस्क्रायबर वाढून म्हणजे काही काम नाही करायचं का?
नाही करायचं पण राहत.
वेळेत वेळेत झाले पाहिजे काम.
आता आज 2 दिवसापासून कान आजारी ना, तर
आणि पायलने मला तिचं बॉस मानलेलं आहे, ते तिला माहिती आहे माझं ऐकायचं असतं तेव्हा.
माझे मॅनेजर पण आहे, बॉस पण आहे, माझे सगळं हँडल पण हे करते माझ्या चॅनलचं. मी फक्त शूट करते, एडिट करते, व्हॉइस ओव्हर देते, सोपून देते, सोपून देते.
ओके, बाकी
पायल सगळे ब्रँड कोलॅबरेशन, त्यांच्या व्हिडिओज, सगळ्या गोष्टी मलाच बघावं लागतं. ही कधी करेल मग, म्हणून मी तिला हायर केलं.
मॅनेजर.
त्या म्हणताय ना ॲज अ मॅनेजर हायर केलंय.
म्हणून मी तिला एक एक चापड दिली तिला.
फुकट फ्री मॅनेजर आहे.
फ्रीची मॅनेजर आहे माझ्यासाठी ती, पण खूप मदत करते मला.
हो.
जे पण आज माझं चॅनल एवढं ग्रो झालंय ना, जस्ट because of.
खुशी देख रहे हो विनोद.
अहो खरंच सिरियसली म्हणते, एवढा लुक द्यायची गरज नव्हती.
ते लोकांना कळेल तिथून जर ते चॅनलवरती गेले आणि मोस्ट व्ह्यूड व्हिडिओ जर सर्च केला तर त्यांना
सबस्क्राईब.
ते सांगायची गरज होती का?
<laughs>
नाही नाही सांगा तुम्ही, ते सांगायची गरज होती का?
आत्या पोथी वाचणार आहे आज, कारण मागचे 3 गुरुवार आत्यांना पोथी वाचण्याचा योग नाही आला.
एक गुरुवारी पुथे ऐकायला मिळाली काय मला, तीन गुरुवारी नाही मिळाली.
हां,
आपल्याला नाही जमलं बाई कधी.
दादा दिदींसाठी थांबले, फक्त 2 घास खाल्ले.
आपल्याला कधीच असं जमलं नाही बाई खोटं.
फक्त दोन घास खाल्ले, टेस्ट घेतली.
तुझ्या आहे ना, मला त्या दिवशी पाणी भरायला जायला होतो ना, का ग?
असं खोटं खोटं कधीच जमलं नाही. का
तिने मला एका दिवशी विचारलं फोन करून, म्हणे फराळाचं करायला कधी येत्या? म्हणलं मला अजून एक तास लागल. तर ती म्हणे मग मी करू का फराळ? म्हणलं तू फराळ करून घे तवर. म्हणजे विचारलं आणि मगच खाल्ली.
जेवायला बसायच्या आधी निदान त्याला विचारिते तरी कुठवर आले, काय आले जेवायला, किती टाइम आहे, मग बस. असं खोटं खोटं प्रेम नाही लागेल. पायल तुझ्यासाठी थांबलोय दोन घास खाऊन.
नाही, त्याच्या थोडं उशिरा लक्षात आलं ना ग.
हा,
आपल्याला बायको पण आहे.
नाही नाही, तुझं जेवायचं राहिले मग थांबू बुवा असं.
मी तरी ज्या श्रुती, मी जेवायला बसायच्या आधी मी पाहायला विचारायला गेले, चाल म्हणलं जेवायला, म्हणलं ती म्हणे तुम्ही बसा, तुमचं झाल्यावर मग तुम्ही पोरगं सांभाळा, मी बसन.
नाही नाही, दोन घास खाऊ तर मी विचार करत होतो, जर मी पायलसाठी थांबलो तर मम्मी पप्पा रागवायचे तर नाही.
नाही नाही.
पाय बाई किती येतो.
लगेच मला कळलं. म्हणायचं तर नाही बायकोच्या आहारी गेला.
एवढं नको रे देऊ दाखव. नाही काय एवढं आम्हाला पचायचं नाही.
कसा होता कमबॅक? कसा होता?
स्ट्रॉंग होता पण त्याच्यावर मम्मीने परत लोड देऊन टाकला तुला.